नमस्कार मित्रांनो, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. तुमच्या आमच्या जीवनावर परिणाम करणारी, तुमच्या आमच्या जीवनात बदल घडवणारी आणि एकंदर देशाच्या राजकारणावर परिणाम करणारी, सर्वसामान्यांचं जीवन सुसह्य किंवा असहाय्य करणारी ही निवडणूक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राजकारण आणि जनता यांचा तसा निकटचा संबंध फार कमी असतो, परंतु राजकीय नेत्यांनी, राजकीय पक्षांनी घेतलेल्या निर्णयाचा परिणाम मात्र सर्वसामान्य जनतेवर फार मोठ्या प्रमाणात होत असतो आणि याची पुसटशी कल्पना काही बाबड्या जनतेला नसते. म्हणून आपल्याला या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मतदान कुणाला करावं, मतदान कशासाठी करावं, मतदान केल्याचा फायदा काय या संदर्भात चर्चा करायची आहे. दोन हजार चौदा साली या भारत देशावर मोदी सरकार आलं आणि या सरकारच्या माध्यमातून काही आश्वासनं दिली गेली, परंतु या आश्वासनांचं पुढं काय झालं हे आपल्याला आजपर्यंत समजलेलं नाही. तर मित्रांनो, दोन हजार चौदा साली सत्ता येण्या अगोदर मोदींनी विविध ठिकाणी प्रचारसभा घेतल्या आणि त्या प्रचारसभामध्ये तरुणांच्या हाताला काम देऊ, दोन कोटी रोजगार दरवर्षी निर्माण करू अशा पद्धतीचं एक आश्वासन दिलं. शेतकऱ्याला हमीभाव देऊ, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू हे एक आश्वासन दिलं. परदेशातून काळा पैसा आणू हे एक आश्वासन दिलं आणि या आश्वासनावर विश्वास ठेवून सामान्य भोळ्या भाबड्या जनतेनं मतदान केलं. परंतु परिस्थिती अशी निर्माण झाली की परदेशातून एक रुपयासुद्धा आपल्या देशात काळा पैसा आला नाही. दुसरी गोष्ट, आपल्या देशातील शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट राहिलं, परंतु आहे ते सुद्धा उत्पन्न त्या शेतकऱ्याला मिळालं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि तिसरी गोष्ट रोजगाराची, तर दरवर्षी दोन कोटी रोजगार देऊ असं आश्वासन दिल्यानंतर ह्या सरकारनं ते आश्वासन बिलकुल पाळलेलं आपल्याला दिसून येत नाही. कारण जे सरकारी उद्योग होते त्याचं खाजगीकरण करण्याचा सपाटा या सरकारने लावला आणि ज्या शासकीय नोकऱ्या असतील, ज्या शासकीय कंपन्यांमधून जो जो रोजगार निर्मिती होणार होती ती सुद्धा रोजगार निर्मिती होणं थांबवलं गेलं किंवा थांबलं गेलं. अशा पद्धतीनं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान मोदीची मोदी सरकारची राजवट आपल्याला पाहायला मिळालेलं दिसून येतं. परंतु या उलट शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं, दोन हजार बावीस पर्यंत आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, तर परिस्थिती मात्र उलटी झालेली आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, दोन हजार चौदा साली या देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला सोयाबीनचा बाजारभाव मिळत होता साधारण बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये. आणि तेव्हा भाजपचे काही नेते, पाशा पटेल असतील, फडणवीस असतील किंवा पंकजा मुंडे असतील, हे दिंडी काढून शेतकऱ्याला सहा हजार पाचशे रुपये बाजारभाव मिळावा ही भूमिका मांडत होते. आणि आमचं सरकार आल्यानंतर सहा हजार पाचशे तुम्हाला सोयाबीनला बाजारभाव देऊ अशा पद्धतीच्या घोषणा ते करत होते. प्रत्यक्षामध्ये आज दोन हजार चौदा ते चोवीस दहा वर्षाच्या कालखंडानंतर सुद्धा सोयाबीनला जवळपास चार हजार ते चार हजार पाचशेपेक्षा जास्त बाजारभाव मिळत नाही. अपवादानं एखाद्या दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस सोयाबीनचे बाजारभाव सात आठ हजार नऊ हजाराकडे गेल्यानंतर या मोदी सरकारनं परदेशातून सोयाबीनची पेंड सोयापेंड आयात केली आणि इथल्या सोयाबीनचे बाजारभाव पाडण्याचं काम आपल्याला केलेलं दिसून येतं. दुसरी गोष्ट, इथला कांदा उत्पाद उत्पादक शेतकरी, त्याचं वर्षातून एकच पीक असतं, त्याला वर्षातून एकाच पिकाचा आधार असतो. दुष्काळी पट्ट्यातील बहुतांश शेतकरी हे कांदा पीक घेत असतात. त्या शेतकऱ्याला कांदा पिकातून मुलांचं शिक्षण किंवा तरुण मुलांची लग्न असतील, मुलींची लग्न असतील किंवा घरखर्च चालवायचा असतो. अशा परिस्थितीत कांदा उत्पादक शेतकऱ्याला दोन पैसे मिळावे अशी त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची भावना असते. परंतु मोदी सरकारनं जेव्हा जागतिक बाजारपेठेत कांदा पन्नास साठ पासष्ट रुपये किलोनं झाला त्यावेळेस निर्यातबंदी वारंवार लादलेली आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळं त्याचा परिणाम होऊन या मार्केटवर मार्केटमध्ये मालाचा दबाव निर्माण होऊन इथले बाजारभाव पाडण्याचं काम या मोदी सरकारनं आपल्याला केलेलं दिसून येतं. तीच गोष्ट सोयाबीन ह्याची आहे, कापसाची आहे. सर्वसाधारणपणे कापसाचे दर दोन हजार चौदा साली तेच होते आणि दोन हजार चोवीसमध्ये तेच आहेत. त्यामध्ये कुठलाही प्रकारचा बदल आपल्याला झालेला दिसून येत नाही. शिक्षणाची परिस्थिती तीच आहे. शासकीय शा शाळांची निर्मिती होण्याऐवजी, जिल्हा परिषद शाळांची निर्मिती, डागडुगी दुरुस्ती होण्याऐवजी आज तिथली पटसंख्या घटत चाललेली आहे. त्याचं खाजगीकरण करण्याचं काम आपल्याला झालेलं दिसून येतं. का शाळा दत्तक देण्याची त्यांची योजना असेल किंवा आणखी कुठली योजना असतील त्या माध्यमातून खाजगी शाळा चांगल्या पद्धतीनं चालाव्यात आणि शासकीय शाळा बंद कशा पडतील अशा पद्धतीने त्यांची आपल्याला धोरण आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर शिक्षण असेल, रोजगार असेल, बेरोजगारी असेल किंवा शेतमालाचे बाजारभाव असतील, या सर्व आघाड्यावर मोदी सरकार आपल्याला अपयशी ठरलेलं दिसून येतं. दुसरी गोष्ट, त्यांनी प इथेनॉल निर्मितीसाठी सुरुवातीला प्रोत्साहन दिलं. आम्ही पंचवीस टक्क्यापर्यंत इंधनामध्ये इथेनॉल मिसळू आणि शेतकऱ्याला दोन पैसे मिळतील याची व्यवस्था करू अशा पद्धतीचे घोषणा केली आणि इथेनॉल खरेदी करण्याची हमी सरकारनं घेतली. परंतु नंतरच्या काळामध्ये काही उद्योजकांनी इथेनॉल निर्मितीकडे लक्ष दिलं, काही का साखर कारखान्यांनी इथेनॉल निर्मितीकडे लक्ष दिलं, परंतु जागतिक बाजारपेठेत साखरेला मागणी वाढताच आपल्या देशातील साखर साखरेत तेजी येताच या सरकारनं इथेनॉल निर्मितीवर सुद्धा काही निर्बंध लादली आणि इथेनॉलचे बाजारभाव पाडण्यासाठी वारंवार प्रयत्न केले आणि त्याचा परिणाम असा झाला की इथेनॉल निर्मिती बंद झाल्यानंतर साखरेचं उत्पादन वाढलं आणि साखरेला आलेली प्रचंड तेजीसुद्धा कमी होण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं, साखरेची तेजी कमी झाली. म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या आघाड्यावर हे सरकार शेतकरी विरोधी निर्णय घेते, युवक विरोधी निर्णय घेते आणि युवकांना रोजगार नाही, शे शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव नाही. आणि दुसरी गोष्ट, छोटे जे लघु उद्योजक आहेत, कुटीर उद्योग आहेत, जे हातमाग असतील किंवा आणखी छोटे छोटे उद्योग असतील, त्यांच्याकडे सुद्धा ह्या सरकारचं पुरेसं लक्ष नाही. त्यामुळं एक नैराश्याची भावना आहे. आणि दुसरी गोष्ट, महिलांसाठी त्यांनी जे काही योजना राबवल्या त्या योजनामध्ये सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये गॅस सिलेंडर फुकट देण्याची भूमिका घेतली, परंतु त्याचे पैसे तिप्पट दर करून वसूल केले गेले. म्हणजे चारशे रुपये सिलेंडर असताना स्मृती इराणी असतील किंवा भाजपचे काही लोक महागाईवरून रोज ओरड करत असायचे, परंतु आज अकराशे हजार अकराशे रुपयाला सिलेंडर होऊन सुद्धा हे लोक काही बोलत नाहीत. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा गृहिणींना अतिशय त्रास या सिलेंडरच्या महागाईचा होतोय. आणि हीच परिस्थिती असल्यामुळं आज सर्वसामान्य जनता महागाईने त्रस्त आहे. त्यांना एकतर कुठल्याही सुविधा नाहीत. खेडोपाडी गेल्यानंतर तुम्हाला हायवेची कामं, जी टोलमधली कामं आहेत, नॅशनल हायवेची कामं आहेत, ती चकाचक झालेली दिसतील फक्त, पण ती कामं टोलमधून होत आहेत. तुमच्या बोकांडी वीस वीस तीस तीस वर्ष तो टोल भरावा लागणार आहे, त्याचे पैसे जनतेला फेडावे लागणार आहेत, त्या माध्यमातून टोलमधून ती कामं होत आहेत. म्हणजे एकीकडं आम्ही पेट्रोलवर टॅक्स द्यायचा, रोड टॅक्स द्यायचा, त्यावर जी एस टी द्यायचा आणि इन्शुरन्स द्यायचा, प्रोफेशनल टॅक्स द्यायचा आणि दुसरी गोष्ट टोल टॅक्ससुद्धा द्यायचा. म्हणजे एकाच कामासाठी रोडवरून जाण्यासाठी चार प्रकारचे, एकदा वाहन घेतल्यानंतर चार प्रकारचे टॅक्स आम्हाला भरावे लागतात आणि हे लोक विकासाचं गाजर दाखवतात. प्रत्यक्षामध्ये जनतेची या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर लूट होते. पण ग्रामीण भागात फिरत असताना रस्त्यांची चाळण झालेली तुम्हाला दिसून येते. कुठल्याही खेडोपाडी जावा, कुठल्याही गावात जावा, अतिशय द रस्त्यांची दुरावस्था आहे. नॅशनल हायवेची कामं टोलमधनं होत आहेत आणि ते फक्त जगाला दाखवलं जातं आहे की आम्ही किती चांगले रस्ते बनवतोय, परंतु त्याचा टोल आम्हाला वीस वीस तीस तीस वर्ष भरावं लागणार आहे. आणि ही वस्तुस्थिती कोणताही भाजपचा नेता जनतेसमोर आणताना आपल्याला दिसत नाही. आणि कुठल्याही उद्योगधंद्याला महाराष्ट्रामध्ये विशेषतः पूरक वातावरण असताना इथले उद्योगधंदे आपल्या स्वतःच्या राज्यात गुजरातला पळवण्याकडे यांचा कल असल्याचा दिसून येतो. अशा पद्धतीनं ही दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये काम आपल्याला या सरकारच्या माध्यमातून चालू असल्याचं दिसून येतं. म्हणून स्त्रिया असतील, मुली असतील, युवक असतील किंवा शेतकरी असतील, कष्टकरी असतील, व्यापारी असतील, या सर्वांनी आपल्या जीवनावर ही निवडणूक परिणाम करणार आहे, म्हणून मतदान करायला गेलं पाहिजे. आणि भाजपनं जो या दहा वर्षामध्ये रोजगार असेल, शिक्षण असेल, महागाई असेल किंवा शेतमालाच्या बाजाराचा प्रश्न असेल किंवा व्यापाऱ्यांना जो जी एस टीचा त्रास होतोय, हे सगळे प्रश्न विचारात घेऊन मतदान केलं पाहिजे. म्हणून या निमित्तानं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर जास्तीत जास्त तरुणांनी ह्या सगळ्या गोष्टीचा स्वतः अभ्यास करावा, जास्तीत जास्त महिलांनी ह्या गोष्टीचा अभ्यास करावा आणि भाज्या किती महागल्यात हे म्हणण्यापेक्षा आपल्याला ह्या बाकीच्या महागाईचा किती त्रास होतोय ह्याचा अभ्यास करावा. केवळ धार्मिक भावना तुमच्या जागृत करून मतदान करण्यापेक्षा आपल्या घरातील प्रभू रामचंद्राच्या तस फोटोला नमस्कार करावा आणि आपल्या कुलदैवतेचं स्मरण करावं आणि आपल्या पाच वर्षात दहा वर्षामध्ये आपल्या खिशात किती बचत झाली, आपल्या वैयक्तिक आयुष्यात किती प्रगती झाली आणि देशाची किती प्रगती झाली आणि किती अधोगती झाली याचा तुलनात्मक अभ्यास करावा आणि मग मतदानाला निश्चितपणे बाहेर पडावं. ह्या ह्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तरुणांपर्यंत, जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.